जय श्रीकृष्ण, welcome to Varsha's kitchen. तुम्हाला माझे रेसिपीज आवडत असतील तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन. आता आजची ही जी रेसिपी आहे स्किप न करता संपूर्ण पहा, कारण खूप छान आहे. ही आहे दूध मेथी. मेथी आल्यावर मला ही भाजी बनवावीच लागते, कारण खरंच खूप अप्रतिम होते, टेस्टलाही भन्नाट होते, इतकी भारी ही दूध मेथी लागते. त्यासाठी मी इथे एक मेथीची जुडी जी आहे ती निवडून घेतलेली आहे. निवडून घेतली व्यवस्थित आणि छान अशी धुवून घेत आहे, स्वच्छ धुवून घ्यायची ती एका पाण्याने मस्त, कारण ही शेतातलीच मेथी आहे आमच्या, त्याच्यामुळं मी एका पाण्याने धुतली. मार्केटमधून जर आणली तर 2 ते 3 पाण्याने धुवा. आता याला काय करायचं, एकदम बारीक चिरून घ्यायचं, चॉपिंग बोर्डवर बारीक चिरून घ्यायची चाकूच्या साहाय्याने, एकदम बारीक, कारण तिच्यावर परत परत ठेवलं ना तर मेथी लवकर बारीक होते. बघू शकता अशा पद्धतीने याची मस्त अशी बारीक चिरून घ्यायची. खायला खूप अप्रतिम लागते ही भाजी. आणि कमेंट पण करा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. तर अशा पद्धतीने मी एकदम बारीक ती भाजी चिरून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला ग्रेव्हीसाठी काही सामान पण लागणार आहे. ग्रेव्हीसाठी आपण इथे 2 कापलेले कांदे घेतलेले आहे, 7-8 काजू, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 1 लाल मिरची आणि 2 हिरव्या मिरच्या, तेजपान आणि दालचिनीचा तुकडा आणि 1 वाटी दूध, कारण आपली दूध मेथी आहे. तर एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरं अर्धा चमचा आणि 2 उभे कापलेले कांदे घेतलेले मी, ते परतून घ्यायचे. अगोदर कांदा परतायचा, कारण कांद्याला परतायला थोडासा वेळ लागतो, म्हणून कांद्याला अगोदर परतून घ्यायचा. पूर्ण असा मऊसूद झाला की नंतर मग त्याच्यामध्ये आपण जे 7-8 काजू घेतले होते ते काजू टाकायचे, हिरव्या मिरची टाकायची आणि 1 आल्याचा तुकडा टाकायचा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या. आता हे तेजपान आणि दालचिनीचा तुकडा आणि लाल मिरची आपण नंतर वापरणार आहोत. तर हे परतून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आणि छान भाजू द्यायचं, कारण हिरवी मिरची आणि काजू कांदा व्यवस्थित भाजला ना तेव्हाच आपली भाजी पण छान लागते आणि त्याची ग्रेव्ही पण एकदम टेस्टी येते. आता ही 5 स्टार हॉटेलमध्ये नक्की मिळेल ही भाजी, इतकी छान होते. दूध मेथी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा मिळते, एकदम भन्नाट होते. आता याला मी व्यवस्थित परतून घेत आहे, भाजून घेत आहे, कारण खाली लागू द्यायचं नाही आहे, जळू द्यायचा नाही आहे कांदा, म्हणून याला कंटिन्युअसली हलवत राहायचं, जेणेकरून आपला कांदा, काजू, लसण, आल्याचा तुकडा जळणार नाही. आता हे मध्यम भाजलं की अशा पद्धतीचं भाजून घ्यायचं, जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं. आता इथेच पाण्याचा वापर करायचा, नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणीच वापरायचं काम नाही. याची फाईन पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट. नंतर त्याच कढईमध्ये ज्याच्यामध्ये आपण मसाला भाजला होता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे.
आणि याच्यामध्ये परत बारीक कापून लसण घ्यायचा. साधारण इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या. आता जी बारीक कापून मेथी घेतली होती ती मेथी व्यवस्थित परतून घ्यायची, त्याच्यामध्ये टाकून द्यायची. आता याला परतायला इथे थोडासा तुम्हाला एक 5 मिनटं लागतात, 5 ते 7 मिनटं लागतात, कारण मेथीला काय होतं ना, पाणी सुटतं आणि जेव्हा आपल्या मेथीचं पाणी पूर्ण जळतं ना तेव्हाच ती मेथी कडसड लागत नाही आणि खायलाही अप्रतिम लागते. तशीही जर आपण मेथीची भाजी केली ना तर आपण त्याच्यामध्ये पाणी त्याचं जळूच देतो. मग अशा पद्धतीने याला परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही इथे याला कसं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी पूर्ण जळू द्यायचं, तोपर्यंत मेथी शिजू द्यायची व्यवस्थित. हळूहळू 5 ते 7 मिनिटानंतर आपल्या जे मेथीच्या भाजीतलं पाणी आहे ते पूर्ण जळून जातं. बघू शकता तुम्ही आता याच्यात मेथीचं पाणी पूर्ण जळालेलं आहे. आता याच कढईमध्ये थोडीशी मेथी बाजूला करायची आणि मधामध्ये आपण इथे एक तेजपान, ग्रीन तेजपान आहे, तुम्ही सुकं घेतलं तरी चालतं. इथे मी ग्रीन तेजपान, एक दालचिनीचा तुकडा आणि एक लाल मिरची त्याचे काप करून टाकले, 2 काप. आणि त्याच्यामध्ये काही पावडर मसाले, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद. आता याला तेल न टाकताच परतायचं, कारण मेथीमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, परत मसाल्यामध्ये पण तेल आहे, ग्रेव्हीमध्ये, त्याच्यामुळे आता तेलाचा वापर करायचा नाही. व्यवस्थित परतून घ्यायचं त्याला पण, कारण मसाले पण भाजू द्यायचे. इथे जळता कामा नये म्हणून याला हलक्या हाताने परतत राहायचं. नंतर जी आपण पेस्ट केली होती काजू कांद्याची, लसण, अद्रक, हिरवी मिरची, ती त्याच्यामध्ये आता टाकून द्यायची. याच्यामध्ये टाकल्यानंतर मिक्सरमध्ये थोडीशी ग्रेव्ही राहते म्हणून त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून दिलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मेथीमध्ये. बघू शकता मस्त क्रीमी टेक्स्चर येतं त्याला. तुम्ही याला मलाई मेथी म्हटली तरीही चालतं, मलाई मेथी, दूध मेथी, आणि नक्की ट्राय करा ना, खूप अप्रतिम झाली होती ही भाजी. अशा पद्धतीने परतल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, एक अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि याला पण व्यवस्थित परतून घ्यायचं. परतल्यानंतर आता आपल्याला इथे वापरायचं आहे दूध. आता मी इथे 1 वाटी दुधामध्ये अर्धी वाटी, म्हणजे याच्यामध्ये साय पण आहे, दुधाची साय म्हणजे क्रीमी येतं म्हणून, आणि ते अर्धी वाटी वापरलेलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता दूध आता याला काय करायचं, थोडंसं परतून घ्यायचं म्हणजे ते मिक्स होतं सगळीकडे, आणि याला झाकण ठेवून द्यायचं. आता 5 ते 7 मिनटं याला उघडून बघायचं नाही. 5 ते 7 मिनटानंतर बघू शकता मस्त असं तेल वरती आलेलं आहे आणि आपली इथे दूध मेथी तयार झालेली आहे. पुढे पहा, आता याच्यामध्ये आपल्याला एक थोडासा तडका ॲड करायचा आहे. बघू शकता एकदम मस्त झाली. आणि जेव्हा आपण मेथीची भाजी ही दूध मेथी सर्व करतो ना, एका प्लेटमध्ये काढल्यानंतर एक तडका तयार करायचा. तडका पॅनमध्ये मी इथे साधा तडका केला होता, जिरं, लाल तिखट आणि थोडीशी हळद, म्हणजे वरतून ती मस्त लागते वरतून तडका टाकल्यानंतर.
आणि अजून फ्रेश दिसण्यासाठी आपली जी क्रीम असते दुधाची साय थोडीशी फेटून घेतली मी आणि वरतून ती ॲड केली सर्व करताना. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. चला पटकन मग, thank you, bye and enjoy.